केंद्र सरकारनं खाद्यतेलावर तीस ते पस्तीस टक्के आयात शुल्क वाढवलं आणि क्रूड तेलावर वीस टक्के, पण त्याचा दरावर परिणाम फक्त तीनशे रुपये झाला. पंचेचाळीसशेहून सोयाबीन सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशेवर गेलं, याच्यापेक्षा फार नाही, पण एका क्विंटलचा खर्च आमचा प्रत्यक्ष सात साडेसात हजार रुपये आहे. त्यामुळे खाजगी बाजारामध्ये किमान सात हजाराच्या पुढे दर गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यासाठी सोयाबीन निर्यातीचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे आणि सोयाबीन निर्यातीचा निर्णय घेतल्याशिवाय सोयाबीनचे भाव वाढत नाही, हा एक भाग. दुसरा भाग, कापसाच्या सूत निर्यातीला प्रोत्साहन देऊन खाजगी बाजारात कापूस दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल किमान दोन महिन्यासाठी स्थिर करा अशी आमची मागणी आहे. सरकार हमी भावानं खरेदी करणार अशी घोषणा सरकारनं केली, पण ज्या भावानं खरेदी करणार तो भाव मला मान्य नाही. सरकार मॉइश्चरची अट त्याच्यात घालणार, सोयाबीन निघाला निघाला वीस ते पंचवीस टक्के मॉइश्चर असतं, हे दहा बारा टक्क्याची अट घालणार, म्हणजे दोन महिने आम्ही तिथं सोयाबीन नेऊ शकणार नाही. हे सोयाबीन खरेदी केलेल्या सोयाबीनचे पैसे सहा महिने आम्हाला देणार नाही आणि व्यापाऱ्यांचाच माल तिथं मोठ्या प्रमाणात जाईल. हे खरेदीला पण लिमिट घालणार आहेत, इतकेच क्विंटल आणा, बाकीचा माल कुठं समुद्रात फेकायचा का आम्ही? त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, डीओसी निर्यात करा, बरोबर सोयाबीनचे भाव वाढतील, ही एक मागणी. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विम्याची पूर्ण रक्कम मिळाली नाही. कंपन्या आणि कृषी मंत्री, त्याचबरोबर इतर खात्याचे मंत्री आणि सत्ताधारी नेते तारखा देऊ देऊ बेजार आहेत. या विमा कंपन्यांनी जवळपास दहा महिने विमा लेट का दिला म्हणून त्या कंपन्यांवर काय कारवाई केली याचं उत्तर दिलं पाहिजे. या कंपन्या ब्लॅकलिस्टेड केल्या पाहिजे, विमा कंपन्या कृषी क्षेत्राशी निगडीत, आणि यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि दुसऱ्या बाजूला बारा टक्के व्याजानं शेतकऱ्यांना परतावा मिळाला पाहिजे, ही एक मागणी आहे. आणि महाराष्ट्रातला शेतकरी एकदा निवडणुकीच्या पूर्वी कर्जमुक्त करा, ही सुद्धा आमची मागणी आहे. या सगळ्या मागण्या घेऊन दोन दिवसानंतर या महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशमध्ये जसं आंदोलन सुरू आहे तशा पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसेल. सरकार हादरवणारं हे आंदोलन असेल. आता आमचा शेतकऱ्यांचा संयम संपलेला आहे. मी शेतकऱ्यांच्या आघाडीमध्ये असणार आहे, मी शेतकऱ्यांबरोबर असणार आहे, लक्षात ठेवा. आणि माझ्याबरोबर जे राज्यामध्ये शेतकऱ्यांची तरुण पोरं आहेत, ही जनाधार असलेली मुलं आहेत, ज्यांच्या पाठीमागे पब्लिक आहे, ज्यांच्या पाठीमागे शेतकऱ्यांचा जनाधार आहे, अशा सगळ्या शेतकरी पुत्रांना घेऊन मी मोठ बांधण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे जोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही, जोपर्यंत सोयाबीन, कापूस, पीक विमा, कर्जमुक्ती, आम्ही जे काही मिशन हाती घेतलंय सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी, जोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत राजकीय विषयावर बोलण्यात काही अर्थ नाही. माझ्या दृष्टीने शेतकऱ्यांचे प्रश्न मला महत्त्वाचे वाटतात.
रविकांत.
मी तुम्हाला सांगतो, मी अजून त्या संदर्भामध्ये कुठलाही विचार केलेला नाहीये आणि माझ्या दृष्टीने शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे. शेतकऱ्यांचे प्रश्न पेंडिंग ठेवून राजकारण करणाऱ्यातला मी नाहीये. माझ्या दृष्टीनं सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन, शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, ते संपल्यावर मग बघू राजकारणाचं काय.
येणारे.
तेवीस तारखेला आमचे सहकारी कुलदीपजी आणि इथले स्थानिक मंडळी सहभागी होतील. तेवीस तारखेला माझा दौरा बुलढाणा जिल्ह्यामध्ये लागलेला आहे. मी उद्या लातूर, धाराशिव या भागामध्ये आहे आणि महाराष्ट्राचा दौरा मी करतो आहे. या राज्यामध्ये प्रचंड मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये लवकरच दोन तीन दिवसामध्ये सुरू होईल.
ठीक आहे. ओके.
सरकारमधल्या लोकांना निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या गावात यायचं शेतकऱ्यांची मतं घ्यायला, सोयाबीन कापसाच्या दरवाढीचा विषय बोला, पीक विम्याचा विषय बोला, कर्जमुक्तीचा विषय बोला, मग मतं मागायला आमच्याकडे या. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून सांगेल की कोणताही सत्ताधारी नेता जेव्हा तुमच्या गावात येईल त्याला सोयाबीन कापसाबद्दल तू काय केलं ते विचारा, आणि दुसऱ्या पक्षाचा जरी आला विरोधी पक्षातला तर तू सोयाबीन कापसासाठी काय काय आंदोलन केलं ते त्याला विचारा. सत्ताधारी नेत्यांना गावबंदीचं आंदोलन आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हाती घेतलं पाहिजे, त्याच्याशिवाय सोयाबीन कापूस दरवाढ आणि पीक विम्याचा प्रश्न सुटत नाही.
तुम्ही कधी करणार?
दोन तीन दिवसानंतर या राज्यामध्ये मोठं आंदोलन होणार आणि त्यामध्ये गावागावातले शेतकरी सत्ताधाऱ्यांना गावबंदी सुद्धा करतील सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर.
ठीक.
शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त राज्य सरकारशी संबंधित नाही, आमच्या केंद्राशी पण संबंधित आहे.
ठीक आहे रे.
माझं म्हणणं असं आहे की राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे दोन्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. उसाला जसा राजाश्रय आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या, तसा आमच्या सोयाबीन कापसाला विदर्भ मराठवाड्यात राजाश्रय नाही. आमच्याबद्दल एक शब्द कोणी काढत नाही. म्हणून माझं सांगणं असं आहे सत्ताधारी नेत्यांना, विशेषतः कृषी मंत्री महोदयांना पण, की आपण जरा काळजीपूर्वक लक्ष घाला आणि सोयाबीन कापसाच्या दरवाढीसाठी दिल्लीत जाऊन बसा. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीला घेऊन जा आणि जोपर्यंत सोयाबीन कापसाची दरवाढ होत नाही तोपर्यंत दिल्लीतून वापस येऊ नका. शेतकऱ्यांसाठी अपयशी आहेत आजच्या काळामध्ये. जर त्यांनी सोयाबीन कापसाला चांगला दर दिला तर आम्ही त्यांचं स्वागत करू, पण आजच्या घडीला शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे आणि मरणाच्या दारात उभा असताना शेतकरी मरताव क्या नाही करता? अरे आम्ही तसे बी मरणार आहेत, असे बी मरणार आहेत, पण आम्ही असे मरणार नाही. ज्यांनी आमच्यावर मरायची वेळ आणली त्यांना घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही, एवढं मात्र खरं आहे. सांगितलं, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे जे काही तरुण मुलं आहेत, तरुण नेते आहेत, त्यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आम्ही उतरवणार आहोत आणि त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकद आम्ही उभी करणार आहोत. राहिला प्रश्न युती आघाडीच्या प्रश्नाचा, तर माझ्या दृष्टीनं आत्ता मला असं वाटतं की जिथं जिथं चांगल्या शेतकऱ्यांचे पोरं निवडणुकीची तयारी करतायत, त्यांच्या पाठीमागे जनाधार आहे, त्या पोरांच्या पाठीशी उभं राहणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि मग आघाडी युतीचा विषय राजकारणाच्या वेळेला राजकारणाचं बोलू, पण आजच्या घडीला आज मी जर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून वेगळ्या प्रश्नावर बोललो तर विषयांतर होईल, आमचं बाजूला राहील सोयाबीन कापसाचा, तुमचं दुसरी हेडलाईन चालू होईल. त्यामुळे मला असं वाटतं की सोयाबीन कापसाचा प्रश्न हा आमचा आत्मा आहे. या राज्यातल्या सोयाबीन कापूस उत्पादकांनी आता रस्त्यावर उतरावं आणि पुढाऱ्यांना जाब विचारावं.
ठीक. Thank you.